आज जागतिक मतदान दिन असल्यामुळे तालुक्यात विविध ठिकाणी जागतिक मतदान दिन साजरा करण्यात आला. तसेच हदगाव तालुक्यातील श्री दत्तकला वाणिज्य महाविद्यालय हदगाव येथे प्रशासनाच्या वतीने मतदार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला हदगावचे तहसीलदार विनोद गुंडमवार उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना विनोद गुंडमवार म्हणाले की सर्व तरुण मतदारांनी मतदान नोंदणीमध्ये नाव नोंदणी करून घ्यावे व मतदान करून लोकशाहीला बळकट करावे, असे तहसीलदार यांनी म्हटले आहे.
त्यांना मार्गदर्शन करण्यात आले, काय सांग?
अ, नमस्कार, मी तहसीलदार अ, हदगाव. आज भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेप्रमाणे संपूर्ण अ, भारतामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा राष्ट्रीय मतदार दिवस जो आहे तो अ, साजरा केला जातो. आज हदगाव तालुक्यामध्ये आपण श्री दत्तकला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय या ठिकाणी आज अ, राष्ट्रीय मतदार दिवस हा कार्यक्रम इथं अ, घेतलेला आहे. त्यामध्ये अ, नवमतदार जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना विशेषतः नवमतदारांनी निवडणुकामध्ये निर्भीडपणे समोर येऊन अ, मतदान करणं आवश्यक आहे. कुठल्याही आमिषाला, प्रलोभनाला किंवा वंश, जात, धर्म हे न मानता आपण निर्भीडपणे, पारदर्शकपणे आपण मतदान करावं आणि आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा जे असतील व्यक्ती किंवा शेजारी असतील यांनासुद्धा आपण कुठल्याही आमिषाला, प्रलोभनाला बळी न पडता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करावं असं त्यांना या ठिकाणी आव्हान आणि अ, त्यांना सूचना करण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीनं आज काही विद्यार्थ्यांना अ, ओळखपत्राचं वाटप करण्यात आलेलं आहे. ई व्ही एम मशीन कशी असते, E V M V V PAT machine आणि आपण जे मतदान केलेलं आहे त्याच उमेदवाराला ते मतदान होते का नाही हे सुद्धा त्या व्ही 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 पॅट मशीनवर ते दाखवलं जातं. हे पण विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रात्यक्षिक करून अ, दाखवलेले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ई व्ही एम मशीन या ठिकाणी कशी ऑपरेट होते हे सुद्धा हाताळलेलं आहे. मी राष्ट्रीय मतदार दिवसाच्या सर्व तालुक्यातील मतदारांना, जनतेना अ, या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो, येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण निर्भीडपणे, पारदर्शकपणे आणि निपक्षपातीपणे कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण मतदान करावं आणि लोकशाही सुदृढ करण्यासाठी मदत करावी. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाववरून प्रतिनिधी भगवान कदम.